कामाच्या आमिषाने मजुरांना नागपुरात आणून त्यांना तस्करीच्या जाळ्यात अडकविण्याचा प्रयत्न, पण नागपूर पोलिसांच्या धडाकेबाज कारवाईने हा प्रयत्न हाणून पाडला. मध्य प्रदेशातील तब्बल छत्तीस मजुरांची सुटका करत पोलिसांनी मानव तस्करीचा मोठा रॅकेटचा पर्दाफाश केला आहे.
नागपूर शहर पोलिसांना खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर त्यांनी सापळा रचत मोठी कारवाई केली. कामाच्या आमिषाने मध्य प्रदेशातील मजुरांना नागपुरात आणण्यात आले होते. या मजुरांमध्ये तेवीस महिला, पाच पुरुष आणि नऊ अल्पवयीन मुलींचा समावेश आहे. पोलिसांनी योग्य वेळी छापा टाकून सर्वांची सुटका करून त्यांना सुरक्षित ठिकाणी हलविले. पोलीस आयुक्तालयाच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या या कारवाईने मानव तस्करीचे मोठे जाळे उघड झाले आहेत. या एजंटने मजुरांना बाहेरगावी चांगले काम मिळेल, चांगले पैसे मिळतील असे आमिष दाखविले होते. मात्र प्रत्यक्षात त्यांना अमानवीय परिस्थितीत कामाला लावण्याचा डाव होता, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सध्या या प्रकरणी पोलीस तपास सुरू असून या जाळ्यात आणखी कोणी सामील आहे का याचाही शोध घेतला जात आहे. पोलिसांच्या या तत्पर कारवाईने मजुरांचे प्राण वाचले असून शहरभरात नागपूर पोलिसांच्या कार्याचे कौतुक होत आहे.
अ, ये छिंदवाड़ा के सत्ताईस लोग हैं, इनको अ, छिंदवाड़ा से अ, नागपुर लाया गया था। इनको पहले अ, स्थानिक लेवल पे काम करने के लिए अ, बोला था, लेकिन वो उन्होंने यहाँ पे लाया, जो एजेंट थे उन्होंने, और वो उनको सातारा लेके जा रहे थे। तो अ, ये जो मजदूर है उन्होंने उनको अ, वहाँ जाने के लिए मना कर दिया, तो ये एजेंट लोगों ने उनको धमका के उनसे डेढ़ लाख की अ, पहले अ, एक ही अ, मांगनी की, उसके बाद अ, फिर अ, ये नहीं माने तो फिर वो उनको अ, उनके उनके घर वालों को और उनको अ, मारने की धमकी भी दे दिए थे, दे रहे थे। अ, ये सब सी पी सर को एन जी ओ से मालूमात हो गई, तो उस, उस तरह से हमको मैसेज आया। फिर वहाँ से हमने यहाँ से एक पुलिस स्टेशन का team M P bus stand पर भेज दिया और वहाँ से ये सब लोगों को हमने रेलवे स्टेशन से अ, यहाँ पे लाया है।
ये सारी कार्रवाई हुई है किस वरिष्ठ अधिकारियों के मार्गदर्शन में हुई है, किन अधिकारियों ने इस पे काम किए, क्या बताएं?
अ, ये सब पूरा कार्रवाई अ, माननीय सी पी सर रविंद्र कुमार सिंगल साहब के अ, मार्गदर्शन के अ, इससे हो रही है और अ, उस पर हम अभी वो एफ I R दाखिल करने वाले हैं।
मानव तस्करीसारख्या गंभीर गुन्ह्याविरुद्ध नागपूर पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता नक्कीच कौतुकास्पद आहे. अशा कारवाईमुळे समाजात विश्वास निर्माण होतो आणि मजुरांना सुरक्षिततेची जाणीव होते.